तुमच्या चॉकलेटने आम्ही प्रश्न विचारणार नाही या भ्रमात राहू नका, सुषमा अंधारे. महाराष्ट्राच्या विधिमंडळ पावसाळी अधिवेशनाला आजपासून गुरुवार दिनांक 27 जूनपासून सुरुवात झाली आहे. अशातच भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची विधानभवनात भेट घेतली. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांना चॉकलेट दिले. यावरून आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेत्या सुषमा अंधारे यांनी आपल्या प्रतिक्रिया देत तुमच्या अशा चॉकलेटने आम्ही तुम्हाला जनतेबाबत प्रश्न विचारणार नाही या भ्रमात राहू नका असा इशारा दिला आहे. सुषमा अंधारे यांनी आज पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी त्या म्हणाल्या, चंद्रकांत पाटील आणि त्यांच्या पक्षाने आम्हाला विश्वासघाताचे विषारी घोट पाजले आहेत. हे विश्वासघाताचे विषारी घोटसुद्धा पचवून आम्ही परत उभे राहिलो. माध्यमांच्या समोर जरी चंद्रकांत पाटील यांनी आम्हाला चॉकलेट दिलं असलं तरी आमची विनंती आहे की जनतेला आश्वासनांचे चॉकलेट देऊ नका. तुमच्या अशा चॉकलेटने आम्ही तुम्हाला जनतेच्या बाबत प्रश्न विचारणार नाही या भ्रमात राहू नका. मेरा यार मेरा दुश्मन हा चित्रपट पुन्हा एकदा बघून घ्या, याचा काहीही परिणाम होणार नाही. कुठली चर्चा झाली नाही, आम्ही कुणासोबत जाणार नाही. उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आज विधानभवन येथे लिफ्टमधून एकत्र प्रवास केला. यावरून राज्यात पुन्हा उद्धव ठाकरे आणि devendrafadnavis एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं. यावर सुषमा अंधारे म्हणाल्या, उद्धव ठाकरे यांच्याबाबत याच्यासोबत एका ताटात जरी घेऊन फडणवीस जेवले तरी आम्ही devendrafadnavis या नावावर आता फुल्ली मारली आहे. योगायोगाने आपल्याकडे लिफ्ट 5:50 नाही, त्यामुळे एकाच लिफ्टमधून ते गेले की याचा अर्थ लगेच एकत्र आल्याचा होत नाही, असंही त्या म्हणाल्या आहेत.
आता लिफ्ट जर दुसरी बांधणं शक्य असेल एका दिवसात तर बांधू साहेब. राहिला प्रश्न, त्यांच्या मनात कितीही आमच्याबद्दल विष असलं तरी नाटक म्हणून का होईना ते चॉकलेट देतील ना. त्यांनी एवढे विषारी घोट विश्वासघाताचे आम्हाला पचवायला लावलेत, पण मीडियाच्या समोर दाखवण्यासाठी ते चॉकलेट देत असतील, त्याला आम्ही काय करायचं?
तुमची जवळीक होती असं दिसतंय का तुम्हाला?
काय काय
देवेंद्र फडणवीसांनी यांच्यासोबत प्रवास केला होता, जवळीक कुठेतरी वाढती असं.
ताई, सुतावरून स्वर्ग अजिबात गाठू नका. वर्धापन दिनाच्या दिवशी सन्मान्य पक्षप्रमुखांनी अत्यंत स्पष्टपणे भूमिका मांडली आहे की ज्यांनी आमचा पक्ष फोडला, ज्यांनी वंदनीय बाळासाहेब आणि मासाहेब मीनाताई यांच्यावर शिंतोडे उडवायचा प्रयत्न केला, अशा गलिच्छ लोकांच्या सोबत पुन्हा जाणे नाही, नाही, नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.